हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींनो, हा का मी तर आताशी उठले. इतका माझा मेंदू दुखतोय ना भावा बहिणींनो, तर मापाच्या बाहेर काहीच सुसा नाही मला. नुसतं डोकं हे मरणाचं दुखतं या. काय करू वाटाणा, कायच व्हायना, जागचा हालूच वाटाणा भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो, अनेक आपल्या बहिणी म्हणत्यात कालची साडी अंगावर कालचंच हे. तर भावा बहिणींनो, आपल्याला कायच करू वाटाणा, हालू बी वाटाणा जागचं. आता हो का आवीची काल कामाला गेलता, तर आवीचा पाहिजे गच झाला या, तर ते आवी पण झोपलाय बघा. भावा बहिणींनो, करायचं काय, दोघं बी आदो. आता तो बसलाय आदो होऊन. मला बी ज्यादा काम तसलं केलं हे केलं की मला बी होतोय ताप. आता भावा बहिणीनं कसं काय करायचं आणि कुठलं करायचं. आता दोघातलं एक तरी चांगला आहे का माणूस? आपण तरी पण भावा बहिणीनं त्यातून बी मी तशीच करते या हे करते, कुलपत कुलपत हे पाणी आणते हे करते. पण भावा बहिणीनं आज मात्र आपल्याला काय सुसाना, मरू द्या तिकडं म्हटलं. ऊन बी मरणाचं आहे, हे कुठं जावे वाटाणा कायच व्हायना. आणि तरी पण भावा बहिणीनं तशीच गेलती बरं का मी. म्हणलं आणावं पाणी, पण भावा बहिणीनं ती पण टाकी भरली नाही. आता मग लाईट ही आहे, पण त्या लाईट ही आता लाईट आहे त्याच्या मोटरा ही चालत नाही भावा बहिणींनो. गेलती बघा मी, पण टाकीत पाणीच नाही, काय करायचं. लांब तर कुठं जायचं आणायला, आपल्या आपल्याला व्हायना. ती मस्त एक जणी म्हणली या पाण्याला, म्हणते मी देते मोटर चालू करून. तर म्हटलं साऱ्या दोन वेळच्या चालाना तर तुझीच कशी चालायची ती मोटर, नाही येत बाया म्हणलं मी. भावा बहिणीनं काय करावं काय नाही आपल्याला तर सुसाना बाबा. आता ह्या आवीचं कधी पाय नीट होतोय कधी काय. आता म्हणजे भावा बहिणीनं लईच पाय त्याचा सुजलाय बरं का. तो कामाला गेलता बघा काल, तर ते कामाचा असं चालून चालून बाहेर पडून ही म्हणजे गचच पाय झालाय, त्याला बी काहीच करता येईना. आता भावा बहिणीनं आता त्याला तरी आपण कसं काय सांगायचं, ते माश्यावाने तार पाडतोय. आणि आता काय झालं, ते लागलेलं ते कालच्या कामाने आणि ह्याने लई चिकदाळलं बघा. चिकदाळलं म्हणजे हेच झालं. तर मी काय म्हणलं की गरम पाण्याने धुयाचं हे करायचं आणि त्याच्यावर तर भावा बहिणीनं तोंडाची पावडर ही टाकली तर जमल का? तर म्हणलं ती तोंडाची पावडर ही टाकायची, आपण तोंडाला लावतो हे, तर त्याने सुकलं त्या त्याने तर बरंच होईल.
तर ते बघा काहीच करा नाही, झोपलाय. मी म्हणलं मी पाणी तापवून देते, ती धुवू ही. आता भावा बहिणीनं आपल्यालाच करावं लागेल की आपल्याला दक्षता घ्यावी लागेल की आता त्याला नीट करायला. तर आता कुठलं बी एकाएकी होतं, कुठलं बी अचानकच एकाएक होतं, पण ती निस्तारायचं ना बरं व्हायचं हे म्हणल्यावर लय मुश्किल आहे. तरी मागल्या वेळेस अशा जखमाही झालेल्या योगिताने नेहून नीट केलता त्याला. तर ते त्याचा मलम ही दिलेला म्या म्हणलं पहिले ती खोकी ही असतील की मग त्या ती दाखवून मलम हे आणायचं आहे. तर ते म्हणला ते तिकडंच राहिलं योगिताच्या ताय योगिता ताईच्या तिकडं. तर भावा बहिणीनं कसं आहे की आपल्याला सारखं असं होतंय तर आपलं डोकं चालवायचं की ते घेऊन यायचं होतं ना. नाही तर मग आता योगिता परवा गेली, मग म्हणायचं होतं की आका आता तिच्या तरी काय एवढं लक्षात राहतंय का, तिच्या बी मागं बारा कामं तिच्या परपंचाचं तिला. मग म्हणायचं ना का तुझ्यापाशी तुझ्या तिथं माझ्या त्या तो टुपा घेतलेल्या ही ती तिथंच राहिल्यात, तेवढ्या माझ्या पाठवून दे, जमलं असतं का नाही. तर मला म्हणतो एवढं मला हे होतंय म्हणजे आता ह्याला जखमा व्हायच्या भावा बहिणीनं आणि कुणी दक्षता घ्यायची मी की तू डॉक्टरने दिलेल्या गोळ्या टायमाच्या टायमाला खा, ही कर म्हणजे बरं होईल व. नाहीतर मग अनेक म्हणलं आपण त्या डॉक्टरांकडे जाऊ, मलम आणू, हे करू. तर आता तर त्याला चालाय सुद्धा येणार भावा बहिणीनं, आता कसा न्यायचा, काय करावं. मला तर लई काळजी लागते यावं. असं दुखापत झाले माणसाला, आजारी पडलं की नाहीच कुठलं काम हेवायला लागलं म्हणजे ती लईच अहो बेकारी होती व माणसाच्या जिंदगीची. की ती कोण करायचं, काय व्हायचं, कसं व्हायचं. आपला जीव सुखी असल्या माणूस आपण दना दना करतं आणि ती आपल्याला काय दुखाय खुपाय लागलं हे झालं म्हणजे ते लय भावा बहिणीनं अवघडल्यागत वाटतं. काय करावं काय नाही सुचतच नाही माणसाला. तर त्यातून मी प्रयत्न करून आपणच धमक बांधायची, आपणच आपल्या शरीराला बळ लावायचं, असं चाललंय भावा बहिणींनो. आता त्याला मी म्हणते या आता सुजलाय पाय, आता ते सूज तर कशी वसरायची, कशाने वसरायची, आता आपल्याला तरी काय माहीत आहे का. तर शेकावं शेकावं हे करावं, मग ते शेकल्याच्या गरम पाण्याने शेकलं हे तर मग ते दुखायचं राहतं, कळ मरते. पण ते काहीच नको म्हणतोय मला करायला, राहू द्या तसंच. मग राहू द्या तर म्हणलं बाबा तुला सोसतंय बघतो, काय करायचं मग आपण.
लय बी माणसाच्या मागं काळजी नसून आहे बाया. भावा बहिणीनं मला तर इतकी काळजी आहे, सारखी काळजी आहे, सारखी काळजी, ह्याची काळजी त्याची काळजी, ह्याचं काय झालं त्याचं काय झालं, नुसता जीव घोकणे आपल्याला. पण भावा बहिणीनं तुम्ही माणसाला जात नाही कुठं, नुसतीच घोकत बसते. आता भावा बहिणीनं मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, मला जावंच वाटत नाही अहो एकटीलाही. तर आपलं घरीच घोकत बसायचं, घरीच विचारायचं की काय झालंय, कसं आहे, बरं आहे, कसं आहे, तेवढ्यातच समाधान भावा बहिणीनं मी मानून घेते. ते असं कणक्यानं मी कुठं निघाली की क हे झालंय असं नाही भावा बहिणीनं, मला लगेच नको वाटतं, काय बी डोक्यात येतं, आपण जाऊ का नीट का काय कुठं म मधीच आपल्याला होईल, म्हणजे लय लय माझ्या मनात काय बी येतं भावा बहिणीनं, म्हणून मला जावंच वाटत नाही, असं वाटतं नकोच कुठं जायला. आता माझी आई तर हा का लय आजार आहे आणि लय लांब बी नाही बरं का भावा बहिणीनं, ती तर इथं जवळच आहे, म्हणजे आपले बारामतीला आहे. तर मला तिथली पोरगी आलती आमच्या आईच्या शेजारची, तर मला म्हणली अहो म्हातारे लय आजारी आहे, तुम्ही कवा बघाय जायचा, सारखं तुमचं नाव घेते या, आणि जावा की म्हणली, लय खराब झाले या. तर म्हणलं अगं मला तर कुठं जावं वाटाना, आणि म्हणलं हे गुडघा तर म्हणलं कान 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 करून म्हणलं महिना दोन महिना हे झाले, म्हणजे भावा बहिणीनं कुठलं काय झालं की कुठलंच माझं बरं होत नाही लवकर. आणि मग त्या शरीराने एक मला त्रास दिलाय आणि हे केलंय आणि लय मला अहो लय म्हणजे लय टेन्शन येतं आहे ह्या माझ्या शरीराचं. म्हणजे असं आपण एकदा कुठं गेलो किंवा एकदा जरी दवाखान्यात गेलो किंवा हे झालं तर असं बाहेर धाडक्याने तर गुण मला तर आलाच नाही भावा बहिणींनो. मग कसलं शरीर आहे आणि कसलं नाही, वैताग आला ह्या शरीराचा भावा बहिणींनो. आणि ती सारखं दुखाय खुपाय लागलं किंवा सारखं आपण माणसाला म्हणायला लागलं मला असं होतंय तसं होतंय, तर माणसं आपली मस्करी करतात हो. की जी दणदाकट असतं, चांगलं असतं, ज्याच्या शरीराला काहीच होत नाही ते माणसं आपलं असं सारखं आपलं हे दुखतंय ते दुखतंय, मला असं होतंय मला तसं होतंय म्हणल्याच्या नंतर ते माणूस हसतं व म्हणत्या तू कवाच नीट नाही, तुझं रोजचं तसं हे. तर भावा बहिणीनं बळणे कोण करेल का व?
जे आपल्याला होतंय ते होतंय. आता त्यांचं शरीर चांगलं आहे, त्यांच्या शरीरात काहीच होत नाही. आता आपल्या शरीरात काय यातना होत्या त्या काय नाही ते भावा बहिणींना आपल्यालाच कळतंय, त्यांना काय कळतंय का? मग जी आपली कुठली नस दुखती की आपल्या कुठल्या ह्याच्यापासून आपल्याला त्रास होतोय, मग भावा बहिणींनो आपल्या जीवाला आपण खायचं, आपणच गप पडायचं. आणि नाही कोणाला बोललं चाललं आपलं गप कुठंतरी जाऊन बसलं की म्हणायचं का गं नाराज आहे का बोला ना. आता बाया म्हणलं तुम्हाला दुखल्या खोपल्याला सांगितलं अगं तुम्ही चेष्टा करता आमची, हे करता, मग कशाला तुम्हाला सांगायचं आहे काय? आमचं दुःख संग सुख संग जे आमच्या शरीरात होतंय, जे आमच्या मागं भोग आहे ते आमच्या आम्हाला माहिती, तुम्हाला काय सांगून फायदा आहे? तर भावा बहिणींनो मी देवांना बी नावती, सगळीच प्रार्थना करते, मी देवांची बी पूजा करते की देवा मला काय सुद्धा नको, मला धन नको, दौलत नको, काय सुद्धा नको, किंवा मला काय आता परपंचा करायचा नाही किंवा काय नाही, फक्त माझं शरीर चांगलं ठेव, माझं पोटा पोट भरण्याकरता. की भावा बहिणीनं आपलं जर शरीर असलं चांगलं तर आपण दनादना कुठं बी जाऊ कामा धंद्याला, हे करू ते करू, आपल्याला कोणाला मागायला लागायचं नाही, कोणाला काय नाही, कोणाचं बोलणं घ्यायला लागायचं नाही, काय नाही. एवढीच प्रार्थना आहे भावा बहिणीनं माझ्या देवांना. आणि तुमच्या आशीर्वादाने माझं शरीर चांगलं धनधाकट व्हावं, हे व्हावं, हे अजिबात मी ही करणार नाही, टेन्शन घेणार नाही, काय नाही. पण भावा बहिणीनं मला त्या माझ्या शरीरातच इतकं टेन्शन येतं आहे ना आता मापाच्या बाहेर. असं भरपूर अहो दाना दाना कोळं वाटतंय, काम करू वाटतंय, असं दुसरी माणसं कामाला चालल्या हे केल्यावर जीव तुटतोय, तरी पण भावा बहिणीनं त्यातनं बी मी प्रयत्न करते की येऊ का मी कामाला नाही. तर मला काय बाया म्हणतात, अगं लय लांब जायला लागतं, लय लांब आम्ही पळत जातो, तुला धाप भरते, तुला लय घाम येतो, नको तू येऊ इतक्या लांब, तुला जवळ असल्यावर आम्ही नेऊ कामाला. तर ह्या का भावा बहिणीनं परत आपण नाराज तोंड करायचं आणि उभा राहायचं. मग त्यांनी आपल्या आयाबायांनी चार शब्द बोलायचं, आपल्याला चार शब्द सांगायचं आणि जातो ग म्हणायचं, उशीर लागला. तर भावा बहिणीनं असं मला वाटतं की मी जर त्यांच्यासारखे असते, चांगली धनधाकट असते, तर भावा बहिणीनं मी पण त्यांच्याकडे पळत गेली असते. पण कसं कुठल्यासुद्धा डॉक्टरांना माझ्या शरीरात काय होतं आहे काय नाही घाबरच नाही अहो. माझा घडीत मणका दुखणार, घड कमरचं मणकं दुखणार, ही केणार करणार. पण भावा बहिणीनं लई कावळ्या वयात लई काम केलेलं आहे आम्ही. मग ते कशामुळे त्रास होतोय आणि कशामुळं नाही ते आपल्याला तर काय सांगता येणार नाही भावा बहिणीनं, पण दुखतं एवढं खरं. आता डॉक्टरांना सांगता येईना म्हणल्यावर हे आपण काय सांगणार आहे? आपल्याला फक्त भोगायचं पडलं या. ही राहिलं किती दुखतंय, ती राहिलं किती दुखतंय. का ह्याच्या पलीकड माझ्या जीवनात तर भावा बहिणीनं काहीच नाही. आणि आनंद कसला आणि काय कसलं, ही तर किती बी आनंदी राहायचा प्रयत्न करते भावा बहिणींनो मी. की आपलं एकटं जायचं, झाडाखाली बसायचं, विचार करायचा की आपण लय आनंदी राहायचा प्रयत्न करतो ही. पण भावा बहिणीनं हे आपल्याला शरीर आपलं साथ द्यायना आणि आनंदी राहू द्यायना, सारखं दुखायला लावतंय बघा.